की ही पिढी एका व्यापक आयामातून समाजासमोर उभी आहे. हे करू नकोस, हे जमणार नाही, हे तुला निषिद्ध आहे, हे सांगण्यापेक्षाही हे तुला करायचं आहे. कारण तुम्ही ज्येष्ठ मंडळींनी पाहिलं असेल की तुम्हाला तुमचे आई वडील हाणून मारून खाली बसवत होते, एका जीवनमूल्याचा संस्कार विकसित करत होते. आता तुमची मुलं तुम्हाला गुड बॉय म्हणून सांभाळावे लागतात. आता तुम्ही त्यांना मारू नाही शकत, आता तुम्ही त्यांना रागवू नाही शकत. माझा एक सत्शिष्य लहान आहे, तो ज्यांच्याकडे सांभाळाय तो म्हणतो, मावशी जरा हळू सांग ना. तेच बोलणं हळू सांगण्याची आजची काळाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्व वासनिकांसाठी एक गोष्ट आपल्या सर्वांना अनुभवायची आहे की पाठीवर हात ठेवून नुसतं लढ म्हणा या परंपरेने जो धर्म विकसित होणार आहे, ज्या सकारात्मक विचारधारेतून हा स्वामींचा विचार आपल्याला लोकांपर्यंत न्यायचा आहे, त्या दृष्टीने आपण एक आयाम घेऊन धर्मप्रचार आणि प्रसारासाठी उपस्थित झालेलो आहोत. आपण पाहिलं की आपण आपल्या जागेवर कितीही चांगल्या पद्धतीने धर्मसाधना केली तर त्याचा उपयोग वेगळ्या पद्धतीने आपण समाजात पाहतोच. यस्मिन देशे वशे ज्ञानी योगी स्वाध्यात्मचेतस तन्मंडळम पवित्रंच प्रयाती निमिषा ध्रुवम. परंतु धर्मसत्तेला जर राजसत्तेचा आश्रय मिळाला तर त्याच्यामध्ये एक वेगळा आनंदही आपण अनुभवू शकतो. याचं प्रत्यक्ष प्रमाण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पाहतो आहोत. कारण ताठमानाने आम्हाला समाजासमोर जायचं आहे. ताठमानाने माझ्या स्वामींचा विचार आणि आचार तेवढ्याच प्रकर्षाने स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं घडतं की ते जीवनमूल्य आहे, मग तो आचारातला एखादा सिद्धांत सूत्राचा भाग असू द्यात किंवा आचारातला एखादा जीवनमूल्याचा भाग असू द्यात, महाराष्ट्रीय असावे याचं मूल्यांकन करत असताना आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आणि त्यांच्या पलीकडच्या येणाऱ्या अनेक मन्वंतरातल्या भाष्यकारांनी धर्मसिद्धी जाये तो महाराष्ट्र किती व्यापक त्याचं रूप धारण केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातले माणसं, मराठा हा जम्मूपर्यंत महाराष्ट्राच्या या मराठीतून धर्माचा प्रचार आणि प्रसार करतो. हे जीवनमूल्य कशाशी निगडीत आहे? तत्वाला कुठेही छेद न देता जे जीवन मूल्य चांगलं आहे ते सर्वांच्यासाठी आहे. हा विचार महानुभावांच्या या धर्मवार्तेत आम्ही प्रत्येक टप्प्यात अनुभवू शकत असतो. आचार मूल्यांमध्ये आम्ही पाहतो की बऱ्याच वेळा आमचा जो महानुभावांचा आचार आहे तोच एक प्रकारे प्रचार आहे. आज परवा आम्ही पाहिलं की